नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासन समर हॉलिडे ॲक्टिव्हिटी पॅकेट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी या इयत्तांचं समर हॉलिडे ॲक्टिव्हिटी पॅकेटमध्ये जे मराठी विषय आहे त्या मराठी विषयाचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा या ठिकाणी मराठी पालकांसाठी सूचना आहे, खालील मराठी विषयांचा उन्हाळ्याच्या सुट्टीत अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. प्रश्न क्रमांक दोन व चारमध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत बसून प्रश्न सोडवावेत. पहा पालकांसाठी सूचना आहे की विद्यार्थ्यांसोबत आपल्याला बसून काय करायचे आहेत, हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर प्रश्न पहिला आहे, पहा खालील शब्दांसाठी समानार्थी शब्द लिहा. पहा आता आकाश, आकाशला समानार्थी शब्द या ठिकाणी दिला आहे गगन. त्या पद्धतीचे शब्द आपल्याला काय करायचे आहेत, समानार्थी शब्द लिहायचे आहेत. तर आता पहा नदी, नदीला काय समानार्थी शब्द आहे तर सरिता. त्यानंतर बाण, बाणला काय समानार्थी शब्द आहे तीर. हात, हातला समानार्थी शब्द आहे कर. पाणी, पाणीला समानार्थी शब्द आहे जल किंवा जीवन. झाड, झाडाला वृक्ष हा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर घर, सदन, फुले, सुमन, दगड, धोंडा, रस्ता, पथ किंवा मार्ग, अशा पद्धतीचे हे दहा समानार्थी शब्द आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील शब्द कोडे सोडवा. आता शब्द कोड्यामध्ये पहिला आहे पहा आई कपाळाला लावते. पहा आता पहिला आडवा शब्द आहे आई कपाळाला लावते, काय लावते टिकली, काय लावते टिकली. त्यानंतर दुसरा शब्द आहे याने लाकूड कापतात. आता का आणि लाकूड कापतात तर पहा आता दुसरा उभा शब्द, दुसरा उभा शब्द क आलाय बा, मग क र व त करवत, याने लाकूड कापतात करवत. आपण कशात लिहितो, कशात लिहितो वही, कशात लिहितो वही. त्यानंतर एक पक्षी, पहा आता काय कबूतर, अशा पद्धतीचं हे कोडं आपल्याला या ठिकाणी सोडवायचं होतं. त्यानंतर पहा खाली आहे, खाली दिलेल्या शब्दावरून एक गोष्ट तयार करा आणि आपल्या वहीमध्ये लिहून काढा. पहा आता खाली शब्द दिलेत पक्षी, नदी, साप, मित्र. पहा त्याच्यापासून एक गोष्ट तयार करायची आहे. ती गोष्ट आहे, एक होते जंगल, जंगलाच्या कडेला एक नदी होती, त्या नदीमध्ये खूप पाणी होते. अचानक त्या नदीमध्ये एक साप पडतो, तो बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु त्याला यश येत नाही. जंगलातील नदीकडेच्या झाडावर एक कबूतर सापाची धडपड पाहते, त्याला सापाची दया येते, कबूतर सापाला वाचविते. तेव्हापासून कबूतर व साप मित्र होतात. तात्पर्य, संकटात जो मदत करतो तोच खरा मित्र. त्यानंतर पहा प्रश्न चौथा आहे, खाली काही म्हणी दिलेल्या आहेत, त्यांचे अर्थ लिहून म्हणींना अनुसरून असणारे प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. पहा या ठिकाणी एक म्हण दिलंय आपल्याला, अगोदर कशा पद्धतीने सोडवायचं आहे ते सांगितलेलं आहे. पहा, एक म्हण आहे, काखेत कळसा गावाला वळसा. त्याचा अर्थ या ठिकाणी आहे पहा, काय आहे अर्थ, तर आपल्या जवळच असलेली गोष्ट गोष्ट किंवा वस्तू इतरत्र शोधणे किंवा शोधतो. प्रसंग आहे, माझा चष्मा माझ्या कपाळावरच होता आणि तो मी पूर्ण घरभर शोधला, नंतर मला कळाले की तो तर माझ्या कपाळावरच आहे. अशा पद्धतीच्या या म्हणी आणि त्याचा अर्थ आणि प्रसंग लिहायचा आहे. पहा, म्हण आहे, आयत्या बिळावर नागोबा. अर्थ आहे एखाद्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा दुसऱ्याने फायदा घेणे. म्हणजे प्रसंग आहे, विजयने स्वतः अभ्यास करून नोट्स काढल्या व अजयने त्या नोट्सवरच अभ्यास केला, म्हणजे आयत्या बिळावर नागोबा. त्यानंतर म्हण आहे, हातच्या कंगनाला आरसा कशाला, म्हणजे स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुरावा नको. प्रसंग आहे पहा, संभाजी महाराजांची वागणूक चांगली होती, शिवाजींना हे माहीत होते, त्यामुळे त्यांना समाजीबद्दल संभाजीबद्दल कसल्याही पुराव्याची गरज नव्हती, म्हणजेच हातच्या कंगनाला आरसा कशाला. त्यानंतर म्हण आहे, बैल गेला आणि झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिचे निवारण करण्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. म्हणजेच या ठिकाणी त्याचं प्रसंग आहे पहा, स्वराला मंथन परीक्षेत कमी मार्क मिळाले, तिच्या पप्पांनी तिला खूप मारले, पण परीक्षा होऊन गेल्यावर त्याचा काय उपयोग. म्हणजे बैल गेला आणि झोपा केला या म्हणीशी संबंधित प्रसंग हा आहे पहा. म्हण आहे, अति तेथे माती, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवट नुकसानकारकच होतो. प्रसंग आहे, रमेशने खूप जास्त प्रमाणात ऊस खाल्ल्याने त्याच्या शरीरातील साखर वाढली व डॉक्टरांनी त्याला गोड पदार्थ खाण्याचे सांगितले, म्हणजे अतिप्रमा अति तेथे माती. त्यानंतर पहा, प्रश्न पाचवा आहे, खाली दिलेली बातमी वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. आता या ठिकाणी ही जी बातमी आहे, सायंकाळी झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली, ही जी बातमी आहे ती आपल्याला काय करायची आहे, व्यवस्थित वाचायची आहे आणि वाचल्यानंतर आपल्याला काय करायचे आहेत, प्रश्न सोडवायचे आहेत. तर पहिला प्रश्न आहे, बातमी कोणत्या वृत्तपत्रातील आहे, तर कोणत्या पुढारी. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, पावसाच्या अगोदर सातारा शहरातील नाल्यांची सफाई केली असे तुम्हाला वाटते का, असं तुम्हाला का वाटतं? पहा, त्याचं उत्तर आहे, नाल्यांची सफाई केली नाही, कारण नाल्यांची सफाई केली असती तर पाण्याचे लोट रस्त्यावर वाहत आले नसते. त्यानंतर ही बातमी कोणत्या ऋतूतील असेल असे तुम्हाला वाटते, तर कोणत्या ऋतूतली, पावसाळा या ऋतूतली. पावसाळा सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरात कोणकोणत्या गोष्टीची तयारी केली जाते त्याबद्दल खालील दिलेल्या जागेत लिहा. पहा, त्याचं उदाहरण एक दिलंय, पाऊस सुरू होण्या अगोदर माझ्या घराची डागडुजी करतात. त्यानंतर पहा, आता आपण लिहायचं आहे, तर पाऊस सुरू होण्या अगोदर घराचे छत कुठे गळते का ते पाहून ते व्यवस्थित करतात. पत्र्याचे छत असेल तर त्यावर वजन ठेवतात, कारण पावसाळ्यात वारे भरपूर असते, त्यामुळे पत्रे उडून जाण्याची शक्यता असते. घरासमोर असलेला पालापाचोळा जाळून टाकतात. त्यात पाणी साचून डास होऊ नये यासाठी त्याची विल्हेवाट लावतात. अशा पद्धतीचे उत्तर या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर खालील कविता वाच, वहीत त्यावर आधारित कमीत कमी तीन प्रश्न तयार कर आणि उत्तरे लिहा. पहा, आता ही कविता वाचायची आहे. घराघरात दिनदर्शिका असते, एवढी ती उपयुक्त असते. दिनदर्शिकेत एकूण बारा महिन्यांची असते, तीनशे पासष्ट दिवसाचे त्यात नियोजन असते. पहा, म्हणजे या ठिकाणी तीन प्रश्न तयार करायचे आहेत, मी तयार केलेत. दिनदर्शिकेत एकूण किती महिने असतात, तर किती बारा महिने असतात. एका वर्षाचे किती दिवस असतात, तर किती तीनशे पासष्ट दिवस असतात. अमावस्यानंतर पौर्णिमा किती दिवसांनी येते, तर पंधरा दिवसांनी येते. अशा पद्धतीचं हे प्रश्न आणि उत्तर आपल्याला लिहायचे होते. त्यानंतर प्रश्न सातवा होता, मोबाईलचे फायदे आणि तोटे लिहा. आता मोबाईलचे फायदे, तर मोबाईलमुळे आपले मनोरंजन होते, जगातील घडामोडी घरबसल्या समजतात, आपल्या ज्ञानामध्ये वाढ होण्यास उपयुक्त माहिती मिळते, दूर व्यक्तीबरोबर व्हिडिओ ऑडिओ कॉल करता येतो, आर्थिक व्यवहार मोबाईलद्वारे करता येतात. पहा, म्हणजे फोनपे गुगल पेने आपण काय करू शकतो, पैसे एकमेकाला पाठवू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पैसे बरोबर बाळगण्याची गरज नाही, मोबाईल असेल तरी देखील आपण काय करू शकतो, आर्थिक व्यवहार मोबाईलद्वारे करू शकतो. पहा, आता मोबाईलचे तोटे, तर मोबाईलच्या जास्त वापरामुळे डोळ्याच्या तक्रारी निर्माण होतात. मोबाईलच्या व्यसनामुळे बोटांना व मनगटांना झिंझिण्या येतात. मोबाईलच्या व्यसनामुळे चिडचिडेपणा निर्माण होतो. गाडी चालवताना मोबाईल वापरला तर अपघात होऊ शकतो. अश्लील चित्रे, व्हिडिओ याचा दुष्परिणाम मुलावर होतो. अशा पद्धतीने हे मोबाईलचे फायदे आणि तोटे आपल्याला सांगायचे होते. त्यानंतर प्रश्न लिहायचे होते. पहा, त्यानंतर प्रश्न होता, तुम्हाला दररोज अभ्यास करत असताना आलेल्या अडचणी लिहा. तर पहा, या ठिकाणी पहिला अडचण लिहिली, अभ्यास करत असताना माझा भाऊ मला त्रास देतो. उदाहरणांचे समीकरण कसे तयार करायचे याची अडचण निर्माण होते. कधी कधी आमच्याकडे रात्री लाईट जाते, त्यामुळे अभ्यास पूर्ण करण्यास अडचणी येतात. इंग्रजीमधले काही शब्दांचा अर्थ न कळाल्यामुळे उत्तरे चुकतात. मराठी भाषेत इतर भाषेतून येणाऱ्या शब्दांचा अर्थ लक्षात येत नाही. जास्त वेळ अभ्यास केल्यास मला कंटाळा येतो. अशा पद्धतीच्या दररोजच्या अभ्यास करताना येणाऱ्या अडचणी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी लिहायच्या आहेत. पहा, त्यानंतर तुम्ही घरच्यांना कशी मदत करता ते लिहा. पहा, आता तुम्ही घरच्यांना जसजशी मदत करत असाल ते या ठिकाणी लिहायचं आहे. मी या ठिकाणी लिहिलं आहे, आई जर खूप थकली तर आईचे पाय दाबून देतो किंवा देते. आईला घरकामामध्ये मदत करतो किंवा करते. उदाहरणार्थ खोली झाडणे, भांडी उचलणे इत्यादी. गिरणीमधून दळण दळून आणण्यासाठी जातो किंवा जाते. आईला स्वयंपाक करण्यासाठी मदत करतो करते. नळाचे पाणी भरण्यासाठी आईबाबांना मदत करतो किंवा करते. अशा पद्धतीने घरच्यांना कशी मदत करता तुम्ही ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर दहावा आहे पहा, सीमेवर तुमच्या देशाचे रक्षण करत असलेल्या सैनिकाचे आभार मानण्यासाठी व त्याच्या कामाचे कौतुक करण्यासाठी तुमच्या गावात किंवा ओळखीत असलेल्या एका सैनिकाला पत्र लिहायचे आहे. लक्षात ठेवा, हे पत्र लिहित असताना ज्यांना पत्र लिहायचे आहे त्यांचा पत्ता, तुमचा पत्ता, विषय इत्यादी लिहायला विसरू नका. पहा, आता या ठिकाणी मी जे पत्र लिहिले ते माझ्या भावालाच पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे भाऊ कुठं आहे तर सैन्य दलात आहे आणि त्याचा आभार मानणारं या ठिकाणी हे जे पत्र आहे ते पत्र आपल्याला लिहायचं आहे. पहा, आता पत्राचं पहा काय पत्राचं या ठिकाणी प्रति Shambhu Naik, Wagah border, national highway, Punjab, one four three one zero eight, दिनांक वीस चार दोन हजार चोवीस, विषय तुम्हा सैनिकांचे आभार व कौतुक करण्यासाठीचे पत्र. पहा, विषय म्हणजे प्रिय शंभूदादा, सप्रेम नमस्कार. दादा, सर्वप्रथम तू सुखी, आनंदी व मजेत असतील. तुझे सैन्यदलातील काम देखील सुंदर असणार, कारण की तुला जे संस्कार मिळाले आहेत ते उत्तम असल्यामुळे दादा तू व तुझे सैनिक मित्र आपल्या भारत देशाचे रक्षण करतात, त्यामुळे आम्ही इकडे खुशाल आहोत. तुमच्या कार्याचे कौतुक करताना माझे शब्द अपुरे आहेत. वाघा बॉर्डरवर तुम्ही शत्रूशी जे साहस दाखवले ते मी पेपरमध्ये वाचले. खूपच शौर्यदायी घटना होती. तुम्हा सर्व सैनिकांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. असेच महान कार्य आपण करत राहावे. दादा, तुला व तुझ्या सर्व मित्रांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुझा भाऊ विशाल. पहा, या ठिकाणी आता प्रति Shambhu Naik, Wagah border, national highway, Punjab, one four three.